नंतर मला साक्षात हत्ती बघायला भेटला बा. अरे बाप. तर बघा मित्रांनो हत्ती. मस्त आहे. बुडा हो गया क्या? पुन्हा पधारिये श्री नीलकंठ धाम पोईचा. पोईचामध्ये येतं मित्रांनो हे, पोईचा या गावामध्ये. मित्रांनो, सध्या जंगलामधून सर्वाय करू राहिलो मी. सध्या पूर्ण जंगल आहे, पाहिलं का? पूर्णपणे जंगलच आहे. भयानक असा विषय आहे पूर्ण. आणि मस्तपैकी कडीने मला नाही का वरून सूर्य उगलेला आहे, पण खाली प्रकाश जे आहे ना, प्रकाश खाली पण येत नाही. एवढं भयानक घनदाट जंगल आहे पूर्ण. बस मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे सध्या, मॅन वर्सेस वाईल्ड. आणि एकाच हाताने कार्यक्रम चालू आहे सगळा. तर मला आता इथून मुंबईला जावं लागेल, तर मला 350 किलोमीटर जावं लागेल. आता पाठीमागे काय आता प्रॉब्लेम असा भयानक आलाय. तर नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा. तर आज आहे 13 तारीख आणि आज शनिवार आहे. तर शनिवारी मी मस्तपैकी जिथं मी माझ्या ब्रदरपाशी थांबलो होतो तिथून मी आता निघणार आहे. आपली सायकल वगैरे मस्त रेडी केली सकाळ सकाळी आणि सकाळचे 10 वाजले इथं. 10 म्हणजे दुपार झाली रताळ आहे. बघ मित्रांनो, सायकल बिकल मस्त रेडी केली आहे. इकडं का थोडं बांधलंय आपलं आणि इकडे हे जे ना टेंट वगैरे लावलाय मस्त सकाळी सकाळी. आपल्या सायकलचं जे काम होतं ते काल सॉल्व केलं. सायकल नेली शोरूमला, आपलं रिपेअरिंग सेंटरला नेली आणि सायकलला जी आहे ना दवाखान्यात दाखवून आणलं. ब्रेक फेल झालं होतं मस्तपैकी, तर ब्रेक नीट केलं. <laughs> चला आता पटकून उशीर नाही करा, आता वडोदरा मार्गे जावं लागेल आपल्याला. चलो भागो दौडो. मित्रांनो, थोडीशी सायकल पुढे आणली त्या रोडनी आणि आपला इथं साधा रोड लागलाय. येऊ शकता साधा रोड एकदमच गावाकडसारखा, गावाकडच्या रोडसारखा नाही का. पण मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो अजून पण, आपल्या सायकलचं जे आहे ना हे मागचं ब्रेक जे बसवलं ना आपण, ते काय एवढं असं पुढच्या ब्रेक कसं म्हणजे पहिलं कसं लागत होतं ब्रेक आपलं पॅक एकदम टाईट ब्रेक लागत होतं पहिलं, पण आता काय तसं लागत नाही. एकदमच असं फिट्ट फिट्ट लागत नाही का, एकदमच असं नाही का. तर असा काहीतरी विषय आहे मित्रांनो. तर ठीक आहे, काय अडचण नाही. इथं अशा ठिकाणी आलेलो आहे मी एक, हे बघू शकता. नारळ बघा कसे आणून ठेवले तिथं. बघ पाहिले का नारळ? अरे बाप, इथं नारळ जर पाहिले तर खायला भेटत नाही तिथं मस्तपैकी. एवढे मोठे नारळ कच्चे कच्चे जरी खायला भेटत आहेत असं नाही भेटत नाहीत, पण विकत घ्यावं लागत आहे. पण हिरे नारळ बघा एक कडे एवढे एवढे हिरे नारळ कधी पाहिले का तुम्ही? तर मी कुठं आलेलो तुम्हाला सांगतो. मी सध्या आपल्या महाराष्ट्र रोड आहे ना, गोवा एक्सप्रेस, आईला गोवा कुठं, महाराष्ट्र रोड आहे ना आपला gujarat एक्सप्रेस, आपला gujarat हायवे आहे, gujarat महाराष्ट्र हायवे. तर त्या रोडने मी सध्या एका पेट्रोल पंपावरती थांबलो होतो चार्जिंग लावण्यासाठी सायकल. आणि आता वाजले 5:30, 5:30 वाजले. हॉटेलवरती थोडा नाश्ता करायला थांबलो होतो इथं. म्हणजे ॲक्च्युली मी पेट्रोल पंपावरती थांबलो आहे समोरच्या, आणि इथं नाश्ता केला नाही का. तर थोडी सायकल चार्जिंग होईल म्हणलं आपली बॅटरी वगैरे.
पण माझ्या नंतर लक्षात आलं की आपल्या पाठीमागे एक स्पॉट आपण चुकून गेलो की एक स्पॉट आहे नीलकंठ धाम म्हणून, एक नंबर स्पॉट आहे. तर बघू किती किलोमीटर इथून, म्हणजे ॲक्च्युली त्याच रोडने आलो मी, पण मला लक्षात नाही आलं कसं काय, काही माहीत नाही, पाहिलं नाही मी गुगल मॅपला. तर थोडा पुढं आलो मी, आता उशीर झाला आहे, पण आपण नीलकंठ धाम त्या साईडला जाऊ नाही का स्टे करण्यासाठी. चला. बघा मित्रांनो, हे रात्रीच्याला मंदिर कसलं खतरनाक दिसतंय. इथं ड्रोन फ्लायला प्रॉब्लेम यायला लागला, इथं बरोबर नेटवर्क येत नाही, RC network बरोबर येत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला. बघ काय नाही तर लय भारी घेतलं असतं ड्रोन शूट. तरी ट्राय केला मी थोडासा बघा, पण थोडं रिस्क आहे, त्याच्यामुळे मी ड्रोन जास्त फ्लाय केला नाही, तर पूर्ण ड्रोननी मस्त शूट घेतला असता. आता सध्या एक नंबर शूट झाला असता. मित्रांनो, इथं कॅन्टीन आहे बघा मंदिराची आणि एक नंबर क्वालिटी कॅन्टीन आहे. इथं तुम्हाला सांगतो असलं भारी आहे बसायला एकदम. सध्या बरेच जण आले इथं आणि बरेच जण मस्त जेवण करून राहिले. टोकन सिस्टम इथं, टोकन काउंटर तिकडे त्या साईडला आहे आणि टोकन घ्यायचं आणि मस्तपैकी आपलं जेवण. तर जेवणासाठी पंजाबी थाळी, गुजराती थाळी, त्याच्यानंतर कढी खिचडी, असा विषय काहीतरी नाही का. राजपिपळा आणि दाभोई या दोन्ही गावामध्ये हे एक स्थान आहे नीलकंठ धाम म्हणून. तर इथं तुम्ही नक्की या जर आल्यावर ह्या साईडला, जर तुम्ही gujarat ला जर येत असताना तर इकडं ह्या साईडला नक्की या. तर इथं मित्रांनो भरपूर सारी मस्त अशी सोय. रात्रीच्याला मी इथं स्टे केलेला आहे. म्हणजे हे ॲक्च्युली जी आहे ना ही कॅन्टीन आहे, पण आपला स्टे ते त्या साईडला आहे तिकडं. इथं स्पेशल निवास स्थान आहे, इथं थांबायला पण मस्त जागा आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे जसं. असं काहीतरी विषय आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी सकाळ सकाळी नाश्ता बिष्टा करतोय मी पोह्याचा. आणि रात्री जे ना, रात्री मित्रांनो, अरे मोबाईल पडला असता, अरे बाप. रात्री मित्रांनो इथं जे आहे ना, इथं थांबायला मस्त व्यवस्था होती, मस्त झोपलो बिपलो मस्त तांगाटमध्ये. आणि सकाळ सकाळी उठलो आणि मस्त नाश्त्याला पण आलो, आंघोळ बिंघोळ करून मस्त तोंड वगैरे धुतलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीलकंठ धाम म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण एक नंबर या. अरे एवढ्या मोठ्याने बोलतोय आणि म्हणतोय काय मी ब्रेड पकोडा खातोय, ब्रेड पकोडा. सगळ्या गावाला सांगतो एवढा मोठा ब्रेड पकोडा केवढा मोठा आहे काय माहिती, मोठ्या मोठ्याने सांगतो. एका एक नमुने बघायला भेटतात. मित्रांनो, बरेच लोक आले सकाळ सकाळी झोपायला.
सकाळी एवढे उठले तर सगळे खायला आले बघ एवढे. <laughs> पाहिले का रताळे? अजून बरेच लोक इकडे पण नमुने आहेत मागचे, इकडे पण आहे, त्या साईडला पण आहे, सगळीकडे. मित्रांनो, सकाळ सकाळचा माहोल बघा इथं, नजारा बघा फक्त तुम्ही. रा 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 रा. एवढं भारी सुंदर अशा ठिकाणी थांबलेलो आहे मी. तुम्ही अंदाज सुद्धा लावू शकत नाहीत. तुम्ही फक्त बघा रे. हे बघा, पाहिलं का? समोरून दाखवतो. आणि तिकडं बघा आता बघते हत्तीचा विषय. याला एकच नंबर नजारा आहे, एकच नंबर. त्याच्यानंतर इकडं पण आहे भरपूर सारं. एकच नंबर ठिकाणावरती आपण सध्या आलेलो इथं. मस्त ड्रोन शूट करावं म्हटलं, पण इथं काय RC network पकडत नाही इथं. ड्रोन मित्रांनो जास्त म्हणावं असं हे होत नाही, नाही का? एकच नंबर हा. त्या साईडला पण आहे तिकडं. हे बघा इकडचा नजारा तुम्हाला आत्ता दाखवलेला. इथं ATMची सुविधा पण आहे मित्रांनो. ATM त्या बघते. अरे नयना नयना तेरे. हे बघा, हे किती भारी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे पण, त्याच्यानंतर बाहेर पार्किंगची सुविधा आहे त्या साईडला. आणि हे हत्तीचं, हे दोन हत्ती, दोन तीन हत्तीचं मिळून असं मस्तपैकी द्वार बनवलेलं आहे, द्वार. आणि त्याच्या इकडे समोर आहे असं एक सिंहासन बनवलेलं आहे. त्याच्यावरती कोण आहे काय नु आपलं कोणाची मूर्ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बा. मला तर असे ओळखी ओळखीची वाटायला लागली. आणि हे दोन सिंह कडीनी, अरे खतरनाक विषय. तिकडं पण सेम श्रीकृष्णाचा विषय, श्रीकृष्ण आहे ते. नाही का? तिकडं थोडेसे शॉप आहेत बघा, थोडंसं मार्केटसारखं टाईप नाही का. आणि हे सगळं ट्रस्टच असणार आहे, मोठं ट्रस्ट, मोठं मंदिर आहे मित्रांनो. नीलकंठ धाम म्हणून ओळखलं जाणार, नीलकंठ धाम. क्वालिटी क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही संघ आहे. लांब लांबून लोक मित्रांनो इथे येतात दर्शनासाठी. आपल्या महाराष्ट्राच्या बऱ्याच गाड्या आहेत. हे समोर इकडे बघू शकता, पाठीमागे ज्या गाड्या उभ्या आहेत ना सगळ्या क्रुझर वगैरे, त्यातल्या नेहमी आपल्या महाराष्ट्राच्या गाड्या आहेत. म्हणजे इथं हे ठिकाण प्रसिद्ध असं ठिकाण आहे, प्रसिद्ध देवस्थान असलं ठिकाण आहे. आणि इकडे सगळी सुविधा आहे, जेवणापासून तर नाश्त्यापासून तर झोपण्यापासून दर्शन वगैरे सगळ्या टोटल गोष्टी. फक्त थोडाफार पैसा लागतोच इथं. आता 50 रुपये दिले होते मी चार्ज रात्री झोपण्यासाठी इथं. आणि मस्त तुम्ही पाहिला असाल रात्री स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये की इथं सोय कशी होती. आणि दुसरी गोष्ट, जेवणाला पण काय एवढा खर्च नाही, रेग्युलर जे बाहेर लागतो तेच लागतो इथं. बाकी मग एक नंबर ठिकाणी. तर मी सायकल आपली इथं लावली होती. आणि इथं हे बघा, हे ठिकाण आहे ते. इथं ही पूर्ण एवढी एवढी मोठी हे हॉल आहे पूर्ण एवढा मोठा आतून. आणि इथं सायकल आपली मस्त लावली होती, रात्री vlog वगैरे केलं होतं.
त्या साईडला बॅटरी चार्जिंग वगैरे लावली त्या साईडला बघा. आणि इथं मस्तपैकी हे हॉल आहे जिथं रात्री आम्ही थांबलो होतो, म्हणजे मी एकटा थांबलो होतो. आणि मस्तपैकी इथं मला जागा पण भेटली मस्त आणि झोपलो झोपलो गाद्या पण टाईटमध्ये जा. तुम्ही ज्यावेळेस येता ना नीलकंठ धामला, gujarat मध्ये पडतं ते नीलकंठ धाम, ज्यावेळेस तुम्ही येता ना नीलकंठ धामला, इथं सगळी टोटल सोय आहे तुमची राहण्यापासून तर खाण्यापर्यंतची. म्हणजे फक्त थोडाफार पैसा लागतो पण एकदम एकदम क्वालिटी. आणि एक नंबर फॅन वगैरे PUC केलेली वरती. आणि एकदमच बराच असा मोठा हॉल आहे. तर या हॉलमध्ये कमीत कमी 20-25 लोक बसतात, जास्त बसतात नाही का. पण रात्री एवढे जास्त काही लोक नव्हते, रात्री कमी होते नाही का. तर काय अडचण नाही मित्रांनो, मस्तपैकी थांबलो. आता बॅग वगैरे सेट करतो, आपलं चार्जिंगला लावलेले पॉवर बँक आपल्या बॅटरी वगैरे चार्ज करतो. आणि ड्रोन पण शूट झाला तर बघतो परत एकदा. तुम्ही कितीही चांगल्या ठिकाणी जा, मोठ्या मोठ्या ठिकाणी जा, पण तुम्हाला गावाचा विषय दाखवतो. जे जे लोक गावाकडचे आहेत ना ते असे बघा मस्त म्हातारे माणसं आहोत, घरून आणलेली भाजी भाकरी चपाती फिपाती मस्तपैकी आपलं बसून खायचं नाही का, असा विषय बघा. मित्रांनो आता ड्रोन फ्लाय करायला पाहिजे, पण इन्व्हेगेशन एरर म्हणायला लागले. म्हणजे इथं जे नाही ते 100% जॅमर लावले तर त्या जॅमरमुळे जे ना मला ड्रोन फ्लायच करता येत नाही, वर टेकअप होत नाही, सिग्नल येत नाहीत, RC signal भेटणार. तर इथं रात्री पण थोडंसं फ्लाय केलं तर पण फ्लाय विथ कॉजन म्हणजे असं थोडंसं रिस्क घेऊन फ्लाय केलं तर ड्रोन असं स्टेबल राहत नव्हतं, कारण 100% इथं जॅमर वगैरे लावले तर त्याच्यामुळे काय अडचण नाही, आपण ड्रोन वर करणार नाही, फ्लाय करणार नाही, कारण केलं तर आपल्याला प्रॉब्लेम येईल बराच. त्याच्यामुळे मी तुम्हाला रात्रीचा नजारा दाखवला, तो नजारा तुम्ही पाहिला असेल थोडासा. आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस लांब जातो ना इथून 1 किलोमीटर थोडंसं, तर तिथून आपण फ्लाय करू, जेणेकरून इकडे थोडंसं इकडचा थोडासा नजारा आहे, इथून फ्लाय करायला जमणार नाही. तर ठीक आहे, चला आपण लवकरात लवकर निघूत आता. मित्रांनो हत्ती, अरे बापरे, लय दिवसातून बऱ्याच दिवसानंतर मला साक्षात हत्ती बघायला भेटला बा. अरे बाप. तर बघा मित्रांनो हत्ती. मस्त बुडा हो गया क्या. मित्रांनो मी आतापर्यंत कधी समोरासमोर हत्ती पाहिलाच नव्हता आणि बऱ्याच दिवसानंतर पाहिलाय नाही का. समोर समोर फर्स्ट टाइम हत्ती पाहिलाय मी, फर्स्ट टाइम लाईफमध्ये माझ्या. खरंच खोटं नाही सांगत, पण एवढा मोठा किती मोठा टाईप बघा ना, ते विषय का काही वजन लय असं बघायचा तरी ना लहान आहे बरं का, तरी पण थोडंसं नाही का. अरे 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 बघा हे. एवढे सगळे गँग चाललेली सध्या दर्शनासाठी, हे बघू शकता. इकडं पण नाही यायला पण खतरनाक विषय आहे हत्तीचा.
पुन्हा पधारिये श्री नीलकंठ धाम पोईचा. पोईचामध्ये येतं मित्रांनो हे, पोईचा या गावामध्ये, या शहरामध्ये पुन्हा पधारिये, पुन्हा एकदा या म्हणते नाही का. वा वा, मस्त वाटलं, मस्त भेट भेट देऊन मस्त वाटलं, छान, अतिसुंदर, अप्रतिम विषय दांडगा आहे. बघा मित्रांनो, सध्या जंगलामधून सर्वाईव्ह करून राहिलो मी. सध्या पूर्ण जंगल आहे, पाहिलं का? पूर्णपणे जंगलच आहे, भयानक असा विषय आहे पूर्ण. आणि मस्तपैकी कडीने मला नाही का वरून सूर्य उगलेला आहे, पण खाली प्रकाश जे आहे ना, प्रकाश खाली पण येत नाही, एवढं भयानक घनदाट जंगल आहे पूर्ण. मस्त मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे सध्या, मॅन वर्सेस वाईल्ड. आणि एकाच हाताने कार्यक्रम चालू आहे सगळा. <laughs> लय मजा यायला लागली. फक्त मध्ये वाघ ते घेऊन नाही तर कार्यक्रम होईना आपला, नाही का. गोवामध्ये आणि ज्या टायमाला तुम्ही गोवा ते नंदुरबार या या रोडनी येतात ना, त्या टायमाला तुम्हाला हे जंगल बघायला भेटेल. आणि इथं महत्त्वाचं म्हणजे गाव इकडचे लोक जे आहे ना, इकडचे लोक पण त्याच प्रकारचे लोक आहेत बरं का, एकदमच जुन्या पद्धतीसारखे. जी जुनी पद्धत होती ना, त्याच प्रकारचे लोक आहेत इकडे सगळे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सध्या इथं थांबलेलो आहे एका जागेवरती, एक आश्रम आहे बघा आणि मस्त मारुतीचं मंदिर इथं. तर इथं थांबलो होतो मी, इथं स्टे केला होता. एवढा भयानक उशीर झाला होता मला. आणि हा पूर्ण जंगलचा एरिया आहे पूर्ण, इथं थांबायला सुद्धा जागा नव्हती रात्री. तुम्हाला दाखवतो मी. हो, इथं जे आहे ना फक्त एवढा छोटासा एक रोड आहे, त्याच्यानंतर इथं काहीच नाही, बाकी सगळा जंगलचा परिसर आहे पूर्णपणे. आणि त्या तिकडं नुसते डोंगर डोंगर आहेत त्या साईडला, त्या साईडला बघा. म्हणजे थोडक्यात इथं सांगायचं म्हणलं ना, 50-50 किलोमीटरवर इथं ना पेट्रोल पंप आहे ना हॉटेल आहे, काही नाही. पण रात्री मला जे आहे ना, रात्री मला इथं एक आश्रम भेटलं, जे गिरनारी भव्यवीर हनुमान सरदार गिरनारी आश्रम. ते इथं मी थांबलो होतो रात्री. पण एक प्रॉब्लेम महत्त्वाचा मोठा प्रॉब्लेम झाला, तुम्हाला सांगतो मी. काल मी जे आहे ना, काल ड्रोन फ्लाय करायचा प्रयत्न केला होता. काल एक मस्त असा नजारा होता. ज्यावेळेस ड्रोन फ्लाय केला तर करायचा प्रयत्न केला, त्या टायमाला डायरेक्ट ड्रोनमध्ये नेव्हिगेशन एरर यायला लागलं. नेव्हिगेशन एरर मला वाटलं त्या ठिकाणी रेंज नेटवर्क कमी असेल म्हणून त्या ठिकाणी ड्रोन उडत नसेल बरं का. तर मी 10 किलोमीटर पुढं आलो आणि तिथं पण फ्लाय करून पाहिलं, तेच problem, navigation error, navigation error. रात्री पण स्टार्ट करून पाहिलं इथं, ते पण तेच प्रॉब्लेम. तर मी यूट्यूबला पण पाहिलं आणि व्हिडिओ पण पाहिले बरेच, तर नेव्हिगेशन एरर मेजर प्रॉब्लेम असतो ड्रोनमध्ये. तर मी त्या जिथून आपण ड्रोन घेतलं होतं त्याला कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हणाले की तुम्हाला एकदा दाखवायला घेऊन यावं लागेल. तर मी त्याला आज परत कॉन्टॅक्ट करतो. मी रात्री केला होता कॉन्टॅक्ट. तर मला आता इथून मुंबईला जावं लागेल, तर मला 350 किलोमीटर जावं लागेल. आता पाठीमागे काय आता प्रॉब्लेम असा भयानक आला आहे, कारण इथून जे आहे ना संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आपलं एक 250 किलोमीटर आहे. मला 2-3 दिवस लागत आहे जायला. पण 2-3 दिवसामध्ये जर मध्ये एखादा चांगला स्पॉट असला तर मग मला ड्रोनचा शूट हुकून जाईल. त्याच्यामुळे मला जे ना काही करून जे ना ड्रोन नीट करणं गरजेचं आहे. तर मला आता फायनली इथून मला गाडी भेटत की नाही काय म्हणतात, छोटासा रोड आहे इथून, आता विचारून बघा तुम्ही इथून बस भेटते का नाही. त्यांना ह्या चेकिंग करत जावं लागेल मला लिफ्ट मागत मागत. तर काय माहीत काय होतं. तर काय अडचण नाही मित्रांनो. असा ड्रोनचा प्रॉब्लेम आल्यानंतर मला थोडंसं मूड ऑफ झाला. आयला म्हणलं आपलं हे ड्रोन, तर मी काय माहिती की एक वर्षाची वॉरंटी असते त्याला, जर काही लय मोठा प्रॉब्लेम असेल तर आपण त्याला रिक्वेस्ट करू की आम्हाला रिप्लेस करून द्या म्हणून, नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, शक्यतो DJIच्या ड्रोनमध्ये प्रॉब्लेम येत नाहीत, पण आला तर मेजर प्रॉब्लेम आपला GPSचा प्रॉब्लेम हा. आतमध्ये 2-3 वायर असते, ते थोडेसे वायरामध्ये चेकिंग करावं लागते. मग जे चेकिंग झाल्यानंतर परत ते सेटअप होऊन जातं. तर ठीक आहे मित्रांनो, बघू आता काय होतं काय नाही. मी सगळं सायकल वगैरे आवरलेली, इथं टेंट लावला होता मी रात्री, इथं थांबलो होतो मी रात्री. आणि टेंट वगैरे लावल्यानंतर मस्त टेंट काढला सकाळी, आंघोळ वगैरे केली इथं बाथरूम वगैरे जाऊन मस्त. आणि हे बघा इथं सायकल सगळी रेडी आहे आपली. आणि तुम्हाला दाखवतो मी कुठं थांबलेलो आहे सध्या. बघा मित्रांनो, इथं थांबलेलो आहे मी सध्या. मोबाईल नंबर वगैरे सगळं आहे. भव्यवीर हनुमान सरदार गिरनारी आश्रम असं काहीतरी आश्रम आहे इथं. इथं त्यांचं किचन वगैरे आहे साधू संत. आणि इथं बाबा लोक आहेत सगळे आणि सगळं किचन वगैरे. इथं मारुतीचं मंदिर आहे बघा मोठं, ते काम चालू बनवण्याचं. तर तिथं थांबलो होतो मी रात्री. आणि मस्त नजारा आहे. आणि इथं रोडला लागूनच मंदिर आहे.